नमस्कार मित्रांनो, आज आपण भारतीय संस्कृतीतील एक अत्यंत महत्त्वाचा, आनंददायी आणि सकारात्मकतेचा संदेश देणारा सण मकर संक्रांत याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. मकर संक्रांत हा केवळ सण नसून तो नवीन सुरुवातीचा, परिवर्तनाचा आणि आशेचा उत्सव आहे. मकर संक्रांत म्हणजे काय? मकर संक्रांत हा सण सूर्याच्या उत्तरायण प्रवासाची सुरुवात दर्शवतो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, म्हणून या सणाला मकर संक्रांत असे म्हणतात. हा सण विशेष कारणाने महत्त्वाचा आहे, कारण भारतातील बहुतांश सण चंद्रावर आधारित असतात. पण मकर संक्रांत हा सूर्यावर आधारित सण आहे आणि म्हणूनच तो दरवर्षी 14 किंवा 15 जानेवारीला येतो. उत्तरायणाचे महत्त्व. संक्रांतीपासून सूर्याचे उत्तरायण सुरू होते. भारतीय परंपरेनुसार उत्तरायण काळ हा शुभ, सकारात्मक आणि ऊर्जादायक मानला जातो. महाभारतातील भीष्माचार्यांनी देखील उत्तरायण सुरू होईपर्यंत मृत्यूची प्रतीक्षा केली होती. यावरून या काळाचे धार्मिक महत्त्व लक्षात येते. शेती आणि मकर संक्रांत. मकर संक्रांत हा शेतकऱ्यांचा सण मानला जातो. खरीप पिकांची कापणी पूर्ण होते. ऊस, ज्वारी, बाजरी, तूर, हरभरा यांचे उत्पादन घरात येते. शेतकऱ्यांच्या कष्टाला फळ मिळते. म्हणूनच हा सण कृतज्ञतेचा आणि समाधानाचा उत्सव आहे. तिळगुळ, गोडी आणि संदेश. संक्रांतीला तिळगुळ वाटण्याची परंपरा आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. हा केवळ वाक्य नसून जीवनमूल्य आहे. तीळ शरीरासाठी उष्णता देणारे, गूळ ऊर्जा देणारा. हिवाळ्यात आरोग्य जपण्यासाठी ही परंपरा सुरू झाली. हळदी कुंकू आणि सामाजिक नाते. महाराष्ट्रात संक्रांतीला हळदी कुंकू कार्यक्रम मोठ्या उत्साहात होतो. महिलांमधील आपुलकी वाढते. सामाजिक संबंध दृढ होतात. सौहार्द आणि एकोपा जपला जातो. ही परंपरा स्त्रीसन्मान आणि एकतेचे प्रतीक आहे. पतंग उडवण्याची परंपरा. संक्रांतीला आकाश रंगीबेरंगी पतंगांनी भरून जाते. लहानांपासून मोठ्यांपर्यंत उत्साह. काय पोछे वो काप्यो असा जल्लोष. सूर्यप्रकाशात राहून व्हिटॅमिन डी मिळतो. पतंग उडवणे म्हणजे स्वातंत्र्य, आनंद आणि उत्साहाचे प्रतीक. भारतभर संक्रांत वेगवेगळ्या नावाने. भारतामध्ये मकर संक्रांत वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या नावाने साजरी केली जाते. महाराष्ट्रात मकर संक्रांत.
गुजरात उत्तरायण, पंजाब लोहडी, तामिळनाडू पोंगल, आसाम भोगाली बिहू, कर्नाटक संक्रांती. नाव वेगळे, पण भावना एक, कृतज्ञता आणि आनंद. धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व. या दिवशी गंगास्नान, दानधर्म, तिळाचे दान, सूर्यपूजन केल्यास पुण्य लाभते अशी श्रद्धा आहे. मकर संक्रांत आपल्याला शिकवते की अंधारानंतर प्रकाश नक्की येतो. जीवनातील संदेश. मकर संक्रांत आपल्याला सांगते, जुने मतभेद विसरून पुढे जा. नकारात्मकता सोडून सकारात्मकतेकडे वळा. कठीण काळ संपतो, चांगला काळ सुरू होतो. जसे सूर्य उत्तर दिशेला जातो, तसेच आपणही प्रगतीच्या दिशेने वाटचाल करावी. समारोप. मित्रांनो, मकर संक्रांत हा सण केवळ साजरा करण्यासाठी नाही, तर स्वतःमध्ये बदल घडवण्यासाठी आहे. चला तर मग या मकर संक्रांतीला मनात गोडी, शब्दात सौम्यता आणि जीवनात सकारात्मकता आणूया. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि आनंदाने मकर संक्रांत साजरी करा.